वळूयात पुढच्या बातमीकडे. मविआचे तिन्ही उमेदवार निवडून येतील असा शिउबाठाचे नेते AnilDesai यांनी विश्वास व्यक्त केलाय. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होणार आहे आणि यासाठी आता प्रत्येक पक्षाकडून जिंकण्यासाठी विश्वास व्यक्त केला जातोय, दावा केला जातोय. यावर आता AnilDesai यांनी सुद्धा विजयी होण्यासाठी विश्वास व्यक्त केलाय. AnilDesai यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूयात.
AnilDesai, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, काय सांगा, 11 जणांची उमेदवारी पण 12 जण आहेत, काय सांगा?
हो, त्यामुळेच ही निवडणूक होते आहे आणि त्या निवडणुकीमध्ये MahaVikasAghadi चे तिन्ही उमेदवार निवडून येतील.
पण काल बैठक देखील झाली, उद्धव ठाकरे पण होते त्या बैठकीत.
सगळ्यांनी बैठक व्यवस्थित चांगली केली, आमदारांशी बोलणं वगैरे सगळ्यांचं झालं, सगळ्या पक्षाच्या नेतृत्वानं आणि चांगल्या रीतीचं नियोजन चांगलं आहे.
तुमचे तिन्ही उमेदवार जिंकून येतील?
तिन्ही.
तिन्ही उमेदवार जिंकून यायचं AnilDesai यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.